शेतकरी अर्थकारणाला नवी दिशा देणारा ऐतिहासिक उद्याचा दिवस. नांदगाव तालुक्यातील हजारो शेतकरी बांधव ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते, तो क्षण आता प्रत्यक्षात येतोय. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला हक्काचा बाजार, योग्य दर आणि पारदर्शक व्यवहार देणाऱ्या फेडरेशन खरेदी विक्री संघाचा उद्या अधिकृत शुभारंभ होत आहे. हा ऐतिहासिक सोहळा कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे आणि समाजसेविका अंजुमताई कांदे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या भव्य कार्यक्रमाला सहकार क्षेत्रातील दिग्गज सहकार महर्षी बापूसाहेब कवडे, माजी आमदार अनिलदादा आहेर, नांदगावचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सागर हिरे, नांदगावचे तहसीलदार सुनील सौंदाणे तसेच तालुका निबंधक अर्चना एम सौंदाणे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. हा फक्त शुभारंभ नाही, हा नांदगावच्या शेतकऱ्यांच्या हक्काच्या बाजारपेठेचा नवा अध्याय आहे. आयोजकांची माहिती. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर यांनी ही माहिती दिली असून या कार्यक्रमाचे आयोजन शनेश्वर खरेदी विक्री संघाचे चेअरमन विलास आहेर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले आहे. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव.